पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आज 26वा वर्धापन दिन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने कार्यक्रमाच्या आधी सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे.
एक मिनिट ताई, जे स्टेटस ठेवले त्यानंतर असू द्या, त्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा चर्चा सुरू झाली.
हे घ्या, कोणाचा तरी हो.
तुम्ही म्हणताय की सहन करायला शिका, नेमकं काय आणि कोण सहन करायचं?
मी म्हणत नाहीये,
हा
माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला.
बर
आणि मी व्हॉट्सअपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो.
बर
एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय? आणि एक भावना असते,
काही भावना जी आहे ती वर्धापन दिनाच्या पहिल्या दिवशी आल्याने त्याची चर्चा सुरू झाली.
ताई, जो वर्धापन दिन साजरा होतोय, खरं तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुमची अपेक्षा असली तर मी जी माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवेन.
कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे का ताई?
कार्यकर्ते
आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत. प्रदेश अध्यक्षांकडे आमदारांनी चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील लिहिलेलं आहे. चार आमदार म्हणतायत की एकत्र आलं पाहिजे.
ए सागर,
गेल्या 26 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, पदाधिकारी, कार्यकर्ते ही संघटना आहे, ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 26 वर्ष कार्यरत आहे. 26 वर्षात प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. This is team work. कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, मोठं टीम वर्क आहे.
आब्या आब्या बर.
आज मला आवर्जून कैलासवासी RR पाटलांची आठवण येते. अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले, या पक्षात आज ते आहेत नाहीयेत, मेरे लिए त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत. प्रत्येकाचं योगदान आहे, त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी आहे.
पण ताई,
ताई,
ताई, अनेक
अनेकांची इच्छा अशीच आहे की 10 जूनला निर्णय होईल, म्हणजे 10 जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं.
सगळा निर्णय जो आहे तो तुम्ही घेणार आहात.
अनेकांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवले.
कार्यकर्त्यांकडून इच्छा व्यक्त केली जाते.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी यापूर्वी सांगितलं की ताई निर्णय घेतील याबाबतचा, मग कधी
हा, ताईंना सर्व
निर्णय
निर्णय घेणार आहेत
अधिकार आहे.
घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत.
किंवा काय नेमकं?
मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते.
मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्समध्ये होत राहतात, त्यामुळे सगळ्या मी केलं तर 14-15 दिवस नाहीये. तुम्हाला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग 11 दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस 2 दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ, आपला जो पाऊस आला, पुरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात 2 दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचंय, कारण का ते 1 जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी 1:45 वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज 7 वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांच्या डिब्रीफिंगसाठी बोलवलंय 7 वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेला आहे. आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना, जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप 7 जे साथी ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज 7 वाजता बोलवलं आहे. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच 1:45 पाऊण वाजता निघणारे कार्यक्रमातून. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक 15-16 दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला, ना घरात कुणाला, ना नवरा ना मुलं, कुणाशीच बोलायला गेल्या 15 दिवसात खरंच वेळ नाही मिळाला.
ताई, पण ज्या 4-5 आमदारांची जी भूमिका आहे ताई,
ताई, तुमचा वर्धापन दिन होतोय. लक्ष्मण हाके असं म्हणतात की हा काळा दिवस आहे. वर्धापन दिन म्हणजे ओबीसी समाजासाठी काळा दिवस.
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. लोकशाहीत लोक मांडत असतात.
ताई, जे 4-5 आमदार आहेत, जे 4-5 आमदार आहेत त्यांची भूमिका
ताई, आजपर्यंत दादांनी मोठी भूमिका पार पाडली वर्धापन दिनानिमित्त.
कोणी?
दादांनी.
दादांनी 24 वर्ष अनेक वर्धापन दिनाचे नियोजनाचे कार्यक्रम असतील.
हा,
आज आठवण येते दादांची.
दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला 6 भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असतं, कारण का नाही नाही, सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते.
नाही, वर्धापन दिनाचे शुभेच्छा.
ताई, काल मुंबईमध्ये घटना घडली रेल्वेची.